लोकसभेला थोडी फजिती झाली, आता विधानसभेला आणखीन जास्त होईल, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. राज्य सरकार मराठा समाजाच्या मागण्यांबाबत दुटप्पीपणा करत आहे, आता यांची थोडी फजिती झाली आहे, विधानसभा निवडणुकीत आणखीन जास्त फजिती होईल असा सूचक इशारा मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांचे आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी आठ जूनपासून आंतरवाली सराटी येथे पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलं होतं. ते दररोज प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना महायुती सरकारला इशारे देत आहेत. सोमवारी आंतरवाली सराटी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला मराठा समाजाला सगळे सोयऱ्यांचे आरक्षण देण्याबाबत तातडीनं कार्यवाही करावी अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. आम्हाला मरेपर्यंत आरक्षणाची अपेक्षा सरकारकडून राहील. उपोषणाच्या काळातच सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, नंतर नको, अन्यथा सरकारला आमचा रोष परवडणारा नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.
असेल किंवा इतर ठिकाणी जे काही आता वादावादी सुरू झालेली आहे, याला नेमकं कारण तुमचं आंदोलन आहे असे विरोधक करताय आणि लोकसभेमध्ये जे काही तुम्ही केलं ते बरोबर वर्मावर बोट ठेवले असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, मी त्याच्यात नाही मोजिणारा माणूस, म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी. पण आता हार जीत असते ते मान्य करावं लागते. कधी तुम्हाला वाटतं मीच निवडून यावं असं कुठं असतं का? कधी मॅच निवडून यावं, कधी मॅच निवडून यावं, एखादा बार पाडावं बी जमत नाही का? म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना, आम्ही एकत्र आले की जातीवाद. ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्यावर, या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर. आम्ही म्हणजे ते एक गठ्ठा मतदान करते त्यावेळेस जातीवाद नाही, आणि मराठ्याने एखाद बार एक गठ्ठा मतदान केलं की तुम्ही जातीवादी, मग तुम्ही आम्ही तुम्हाला हाणणार आणि हाणायला लागले, ही वृत्ती हो तुमची. मग मराठ्यांनी ठरवलेलंच, ज्या जातीचा माणूस मरा गोरगरीब मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता पाडी जायचा इथून पुढं, म्हणजे आधार द्यायला कोणी राहत नाही. तसं आता विधानसभेला नेते पाडू, काय करावं मग आता त्याला? त्याला जे त्रास देईन ना जात, त्या जातीचा नेता इथून पुढं लय ताकत्यानं पाडायचा, आता लय ताकत्यानं पाडायचा, आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे. हा खपक्याच पाहिला दानक्यातच पाडा पाहिजे आता. हा काही मराठी आमच्या मतदानाला बाहेर नाही निघत, कारण त्यांना वाटतं ह्यो बी मला पास नाही ह्यो बी नाही, दोन्हीला नाही करायचं, म्हणून तर इथून पुढं तसं नाही करायचं आता. हा हे आपल्या लोकांच्या मागं लागतात ना, शंभर टक्के बाहेर निघायचं आता. हा कोणी नेता पास असू नाही तर नसू, ज्याला पाडायचं ना त्याला पाडायसाठी ताकदीनं बाहेर यायचं, बाहेर गावाला गेलेले नाही बी यायचं आता. हा कोणी जत्राला जायचं नाही, खेत्राला जायचं नाही, पण ते नेता पाडी जायचं आता, हे काम करायचं आता. तेव्हा आपले लोक आपली जात मराठ्यांची सुखी राहील.
तर तुम्ही ज्या
Bureau report, S B N Marathi, Jalna.